हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या 25-15 फंडातून व जिल्हा नियोजन कमिटीचे सदस्य अशोकराव माने व वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या प्रयत्नामुळे हराळे गल्ली येथे रस्ता काँक्रिटीकरण कामास जिल्हा नियोजन कमिटीचे सदस्य अशोकराव माने यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील उपस्थित होते. गटातटाचं राजकारण न करता गावच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सतत प्रयत्नशील राहणार आहे. ग्रामपंचायतीला मिळणारा फंड हा ग्रामविकासाला कमी पडत असून शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून कुंभोज ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासासाठी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या माध्यमातून आपण सतत प्रयत्नशील राहणार असल्याची माहिती यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दलित मित्र अशोकराव माने यांनी दिली. यावेळी शिवाजी कुंडले महाराजांच्या वतीनं दलित मित्र अशोकराव माने व वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांचा सत्कार करण्यात आला. येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत आमदार विनय कोरे यांच्या माध्यमातून आपण विधानसभा निवडणूक लढवणार असून त्यासाठी आपल्या सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहनही यावेळी दलित मित्र व माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने यांनी केलं. जिल्हा नियोजन समिती व आमदार विनय कोरे यांच्या माध्यमातून गावं सक्षम करण्यासाठी भाजप सरकारच्या माध्यमातून हातकणंगले विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची विकासकामं केली आहेत. यावेळी वारणा शेती सेवा संस्थेचे अध्यक्ष प्रकाश मिसाळ, हरिभक्तपरायण शिवाजी कोंडले महाराज, ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, भारती पोद्दार, विक्रम खराडे, अनिल गायकवाड, संजय गांधी निराधार समितीचे संचालक अमोल गावडे, संदेश भोसले, विजय नामे, सचिन शिंदे, रावसाहेब मोहिते, रईस मुजावर, युनुस मुजावर, सूरज हराळे, गुंडा रखरखे, राहुल कत्ते, तानाजी मिसाळ आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक कुंभोज सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विनायक पोद्दार यांनी केलं तर आभार भारत जमने यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S news.
जिल्हा नियोजन मंडळ आणि वेगवेगळ्या संस्थेच्या मार्फत जो निधी मिळतो तो निधी खेचून आणून आपल्या गावचा विकास करणं हे फार मोठं काम आहे. अनेक मंडळी, प्रत्येक गावातली मंडळी, प्रत्येक आमदार, खासदार, प्रमुख मंडळी हे सातत्यानं निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि मोठ्या प्रमाणात आमदारांना आणि खासदारांना निधी मिळतो. आता आपल्या सगळ्यांची समज आहे की जिल्हा नियोजन मंडळाच्या सदस्याला फंड मिळतोय किंवा पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या सदस्याला मिळतो, परंतु अगदी मर्यादित त्याला अधिकार आहेत, मर्यादित एकदम 5% अधिकार मर्यादित. पण आमदार खासदारांना मात्र त्यांनी म्हणेल तेवढा निधी द्यायचं हे धोरण आहे शासनाचं. आता आपला हा निधी आला आहे कोरे सावकारांच्या प्रयत्नामुळं. कोरे सावकारांनी एवढी ताकद पणाला लावली. हातकणंगले तालुक्यात ते आमदार नाही, परंतु ते त्या शाहूवाडीमध्ये आमदार आहेत. परंतु इथं देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून इथं आम्हाला उमेदवार उभं करायचा, निवडून आणायचं म्हणून त्यांच्या प्रयत्नानं देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पेशल केस म्हणून आपल्याला एक 2 कोटीचा निधी त्यांच्या प्रयत्नानं मिळालेला आहे आणि तो 25-15चा आहे. 25-15च्या निधीतनं आपल्याला इथे 12 लाख, मला वाटतं ह्याच्यामध्ये 12 लाख दिला परवा जयप्रकाश, आणि जो काही निधी म्हणजे हे जेवढं डेव्हलप गावचा करता येईल तेवढं करण्यासाठी आम्ही धडपड करतोय. दादांचे प्रयत्न हे साथ आहे आणि कोरे साहेबांची ताकद आहे. आज जर मी आमदार असतो तर हजारो कोटी रुपये आणले असते, हजारो कोटी. आज राजेंद्र यड्रावकरनी किती निधी आणला. आज दररोज आमदाराचा तुम्ही वाचला तर वेगवेगळ्या आमदारांनी प्रचंड मोठा निधी आणला आणि आपल्या गावा, आपल्या भागातला, आपल्या मतदारसंघात एवढा प्रचंड विकास केला आहे की त्याला गणित नाही. दररोज आपण पेपरला वाचतो. मी कुणाला नावं ठेवत नाही. इथं निधी आणायला आपण कमी पडतो, जास्तीत जास्त निधी आणायला पाहिजे होता, परंतु तेवढा निधी आपल्याला पाहिजे तेवढा मिळाला नाही. आणि म्हणून सरकार आत्ता बघा, पूर्वी एखादा रस्ता द्यायचं म्हणजे केवढं मारामारी व्हायच्या, आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी कधी 5-10 वर्षापूर्वी मिळालाच नाही. ह्या 5 वर्षामध्ये एवढा निधी मिळालेला आहे. प्रत्येक गावागावामध्ये अतिशय विकासाची कामं चालू आहेत, प्रत्येक गावात रस्ते चालू आहेत, गटर चालू आहेत आणि वेगळ्या पद्धतीचं फंड शासन मोठ्या प्रमाणात देत चाललेलं आहे. फार मोठ्या प्रमाणात रस्ते देखील होत चाललेले आहेत. आणि म्हणून आज आपल्याला अधिकार नसताना देखील आपण तो कोरे सावकर साहेबांच्या माध्यमातून आपण हा निधी आणलेला आहे आणि तो प्रयत्न आपण केलेला आहे. हा 25-15चा निधी आहे. अजून जिल्हा नियोजन मंडळाचा निधी यायचा आहे. जिल्हा नियोजन मंडळामध्ये अजून काही फंड मिळालेला नाही. आणि म्हणून भविष्यामध्ये जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं आपण ते प्रयत्न करून जेवढा निधी आणता येईल तेवढा आणूया आणि या गावच्या विकासासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहूया. कारण महत्त्वाचं आहे, गावचा विकास झाला तर तालुक्याचा.